काय झालंय?
तेवढा होते का बा? जास्त होते.
काय म्हणतो?
तो काढा लागेल ना आपल्याला. 180 रुपये रोज आहे सध्या समजा, तर आपल्या मिनिमम वेजेसचा रोज जर 350 असेल तर मग 5 घंट्याचा केला तर मग काय 250 होते का 300 होते का 225 होते, हे तर चेक करावंच लागेल ना आपल्याला.
काय झालं म्हणून मोजून
करा करा, करू ना, करू ना, काही नाही प्रॉब्लेम तुम्हाला ते
ते ते ते पाहू ना त्याच्यासाठी.
नाही, आपण दर महिन्याला जेव्हा ठेकेदाराला बिल पे करतो त्यावेळेस आपण त्याच्याकडून PF ESIC चलन घेतो.
घेतो घेतो.
मग घेतो तर यांना मेसेज का नाही?
तर त्याने 4-4 महिन्याचे मेसेज नाही त्यांना.
ते चेक करू ना आपण त्याचं पूर्ण रेकॉर्डच चेक करू.
बस ठीक आहे, मेसेज नाही आहे, मग तुम्ही घेता तर ते दाखवा आम्हाला.
तुम्हाला किती महिन्याचे मेसेज नाही आहे?
आम्हाला 6-7 महिने झाले दादा, मेसेजच नाही, मेसेजच
5-5,
मग तुम्ही चलन
नाही,
6-6 महिन्याचे मेसेज नाही आहे.
घेतो, चलन
मेसेज नाही.
मेसेज नाही आहे ही गोष्ट वेगळी आहे, मेसेज येणारही नाही बऱ्याच वेळेस, पण पैसे जमा होतात की नाही
दरवाजा घेऊन आल्यानंतर आपण त्याची बिल पेड करून राहिलो. मग चलन घेऊन आलो म्हणजे तू इमानदारीनं PF भरून राहिला, तेवढंच
नाही
खात्यात हे
घेऊन
नाही, 4-4 महिने, 5-5 महिने पैसे जमा होत नाही आमचे,
पाहिलं पाहिजे.
पैसे खात्यात जमा नाही राहिले की
होत नाही.
त्यांना एक आयडिया ते आले.
नाही, सायम साहेबांचं
आणि तुम्ही जो ठेकेदार नेमलेला आहे तो अख्ख्या अमरावती जिल्ह्यात डिफॉल्टर आहे.
बरं.
काळे कुठंच चांगलं काम केलं नाही. सुपर हॉस्पिटल असो, डफरीनले होतं ना, डफरीनले होतं, डफरीनमध्ये होतं. प्रत्येक ठिकाणी आम्हीच आंदोलन घेऊ की त्यांनी मार्गावर आणलाय, रस्त्यावर आणलाय.
नाही, ठीक आहे ना. आपण आता तशी पण याची टर्म संपलेली आहे. टेंडर आता थोडं काही दिवसात निघेल नवीन.
पण नवीन टेंडरच्यासाठी आपण जानेवारीपासून भागदौड करू राहिलो.
किती डिफॉल्ट झालाय तो ऑन रेकॉर्ड घ्या, कारण तो कागद लागल्याबरोबर तो इकडे डिस्क्वालिफाय होतो.
तर मिनिमम वेजेस जरी तुमचा जर 350 रुपये रोज असेल तर त्याच्यात कटकुट करून जर 8 घंट्याचा 350 आहे तर 5 घंट्याचा
ब्लॅकलिस्टेड.
हा, तसं आलं ना तर मग कोणाला मिळालं मिळालं
250 असला पाहिजे, 225 असला पाहिजे. हे हा रेशो काढूनच तो त्याला
रेशो काढू ना.
मिनिमम असो, मॅक्झिमम असो,
रोज भेटला पाहिजे ना.
बिलकुल.
हे याच्यानं आपल्याला PF दिलं एक
आणि पीएफ रेग्युलर दर महिन्याला त्याच्या खात्यात जमा झाला.
बिलकुल.
एक वर्ष झालं
आणि आपल्याला
नाही, ते तर होतच असतील, कारण त्याशिवाय त्याचे बिलच नाही हे आपण मागेच
पहा, ह्यांच्या याच्याकडे पहा, कामं केल्यावर काही यांना हे नाही.
सगळ्यांना मिळालं.
आणि
केलं होतं.
आता मार्च मीटिंगला
यांनी हे सांगितलं की कायद्यानुसार
मागच्या ह्याच्यात दोनदाच केलं
2021
पाहिजे PF पहा यांचा
होतं.
मध्ये जेव्हा भाऊ मंत्री असताना कामगार मंत्री असताना
1300 रुपये होता पीएफ.
1300 रुपये व्हायला पाहिजे.
मीटिंग झाली आहे सर्व.
तर त्यामुळे आता पुढच्या महिन्याचं त्याचं टेंडर निघेल, या महिन्याचं टेंडर निघेल,
आपण दिलेल्या पगारावर 25% पकडला आहे,
बरोबर.
आम्ही नवीन टेंडर लागेल फेब्रुवारीपासून.
दिलेल्या पगारावर आता 5,500 रुपये जरी पकडला आपण त्याचा पगार तरी 1300 रुपये PF आणि 4% ESIC पकडली तर 130 रुपये ESI
त्यामुळे सगळं बदलून जाईल, नवीन माणूस घेऊ.
ते गेलंच पाहिजे.
काय ना?
गेलंच पाहिजे.
नाही.
थोडं सविस्तर थोडं सांगा विषय त्याच्यात.
फक्त त्या बिल्डिंगचाच इश्यू आहे, बाकी प्रत्येक गार्डनमध्ये वेगळ्याच गार्डनमध्ये खूप लोक आहेत ना, खूप मोठी टीम आहे.
बिल्डिंगच्या आजूबाजूचंच आहे, गार्डनचे आहेत ना, गार्डनचे वेगळे लोक आहेत ना,
कधी कधी आम्हाला जेवायला नाही भेटत तर आम्हाला सोडत नाही ठेकेदार. कामाची उपर नाही आहे इथं.
बरं सर, एकच आहे आता तुम्ही आता जे नवीन याच्यात जे प्रोसिडिंग आता तुमचं होईल, नवीन याच्यात टेंडरचे प्रोसिडिंग चालू आहे.
त्यांचं पेमेंट वाढवा.
आता तू यांच्या 100 एकशे जे आता प्रश्न आहे चालू आहे त्याच्यात रोज वाढला पाहिजे याच्यात, हा रोज वाढला पाहिजे त्याच्यानंतर आणि यांचा जो पीएफ हा रेग्युलर झाला पाहिजे, दर महिन्याला त्याची एंट्री झाली पाहिजे.
तो वाढेलच ना. रेग्युलर झाला. आपण कॉन्ट्रॅक्टच अशा व्यक्तीला देऊ ज्याचा रेकॉर्ड व्यवस्थित आहे.
रेकॉर्ड व्यवस्थित आहे बस, कारण की 4-4 महिने त्यांचा बँकेत जाऊनही त्यांना पीएफ जमा नाही आहे, 4-4 5-5 महिने सर, हेच गोष्ट महत्वाची आहे.
पास्ट रेकॉर्ड.
हा जर यांचा जर पीएफचा जर दर महिन्याला जमा राहिला तर प्रॉब्लेम होणार नाही.
ठीक आहे,
एवढंच आहे.
व्यवस्थित झालं पीएफ त्यांचं नुकसान होणार नाही.
ठीक आहे सर, या
आता एक महिन्याची गोष्ट आहे, एका महिन्यात कॉन्ट्रॅक्ट होणार,
हा
टेंडरिंग होऊन जाते.
लाईट बंद करू. आज अमरावती विद्यापीठ परिसरामधील ज्या महिला सफाई कामगार आहेत, ज्या 15 ते 20 वर्षापासून 20 रुपये रोज, 30 रुपये रोज, 50 रुपये रोज, 100 रुपये रोजाना जे तिथं 20 वर्षापासून जे साफसफाई करत आहे, त्यांच्याकडे तिथील कोणत्याच प्रशासनाने, तिथच्या कोणत्याच अधिकाऱ्याने आणि कोणत्याच ठेकेदाराने त्यांच्यावर लक्ष दिले नाही, त्यांचा रोजगार वाढवला नाही. या महागाईच्या जमान्यामध्ये 100-125 रुपये रोजाने त्या तिथे रोजगार काम करत आहे. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आज एक धडक आंदोलन करून कुलगुरूला हे लक्षात आणून दिलं की आपल्या परिसरामध्ये, विद्यापीठ परिसरामध्ये 15 ते 20 वर्षापासून जे सफाई कामगार महिला यांना रोजगार, किमान रोजगार तर्फे 300 रुपये रोज आणि त्याला दर महिन्याला PF कटणे, या सर्व त्यांना दिवाळीचं बोनस, या सर्व सुविधा उपलब्ध करून द्या. नाही तर प्रहारच्या स्टाईलने यानंतर महिन्याभरात या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर प्रहारच्या स्टाईलने, प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. यासाठी तातर मातर एक मिटिंगा लावल्या. 50 रुपये रोज होता, त्यांचा 70 रुपये केला, 20-20 रुपये वाढवले. मागच्या वेळेस कुलगुरूचं मरण पावले होते, त्याच्याने त्यांचा रोजगारासाठी थोडं एक प्रश्न मागे पडला होता. आता नवीन कुलगुरूच्या ह्याच्यात नवीन टेंडरमध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू.